पक्षीमित्र चळवळ गेली साडेचार दशकं महाराष्ट्रात कार्यरत असून राज्यात सतराशे आजीवन सभासद आहेत. निसर्गसंपदा आणि पक्ष्यांचा अधिवास टिकून राहावा यासाठी पक्षीमित्रांनी शासनावर दबाव आणणं गरजेचं आहे. पक्षीमित्रांची चळवळ अधिक मजबूत व्हावी यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं महाराष्ट्र राज्य पक्षीमित्र संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर जयंत वडदकर यांनी सांगितलं. Kolhapur आतील करवीरनगर वाचन मंदिरमध्ये याबाबतची सभा झाली. त्यामध्ये निसर्ग साखळी टिकून राहण्यासाठी आवश्यक उपाययोजना यावर जिल्ह्यातील पक्षीमित्रांनी विविध मतं मांडली. पक्षीमित्र, वृक्षमित्र, जलसंवर्धन कार्यकर्ते अशा समविचारी संघटनांना एकत्रित करून पक्षीमित्र संघटनेचं कार्य अधिक विस्तृतपणे चालवण्यासाठी Kolhapur जिल्हा पक्षीमित्र सभासदांची सभा आज Kolhapur आत पार पडली. या सभेला अनंत रेणू पर्यावरण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अनंत पाटील, महाराष्ट्र राज्य पक्षीमित्र संघटनेचे अध्यक्ष doctor Jayant Wadadkar, Chitri adventure and agro टुरिझमचे अध्यक्ष प्राध्यापक अनिल मगर, फोटोग्राफर अनिल वेल्हाळ, रवींद्र अष्टेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. पक्षीमित्र चळवळीमुळे संपूर्ण महाराष्ट्रात फिरता आलं. गावागावातल्या पक्षीमित्रांचं काम चळवळीच्या माध्यमातून पाहता आलं. आजवर पक्षीमित्रांची अडतीस संमेलनं झाली. ही चळवळ अधिक दृढ आणि मजबूत व्हावी यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं डॉक्टर वडदकर यांनी सांगितलं. Kolhapur जिल्ह्यात ही चळवळ अधिक जोमानं वाढवण्यासाठी आनंद पाटील आणि निलेश घारसे या दोघांची समन्वयक म्हणून निवड करण्यात आली. या समन्वयकांनी महिन्यातून एक बैठक घ्यावी अशी सूचना डॉक्टर वडदकर यांनी केली. Kolhapur जिल्ह्यात अनेक ठिकाणी ऊसाचं पाचट जाळण्याची पद्धत आहे. त्यामुळे पक्ष्यांची अन्न साखळी बिघडते. त्यामुळे पाचट जाळलं जाऊ नये यासाठी शासनानं शेतकऱ्यांचं प्रबोधन करावं. गवतालाही आग लावण्याचे प्रकार घडतात. गवताला आग लागल्याचं समजल्यानंतर तातडीनं ती विझवण्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे असं उदय गायकवाड यांनी सांगितलं. पक्षी आणि प्राण्यांचा अधिवास टिकून राहण्यासाठी शासनावर दबाव आणणं गरजेचं असल्याच्या सूचना Kolhapur आतील पक्षीमित्रांनी केल्या. महाराष्ट्र पक्षीमित्र संघटनेनं जास्तीत जास्त सभासद करून घ्यावेत अशी सूचना केली. तसंच निसर्ग अंकुर मार्फत विद्यार्थी पक्षीमित्र संमेलन घेतलं जाणार असल्याचं अनिल वेल्हाळ यांनी सांगितलं. यावेळी सुनील करकरे, शरद आपटे, निलेश धारसे, अनंत पाटील, युवराज पाटील, प्रणव देसाई, राजेंद्र मकोटे, प्राध्यापिका स्वाती शिंदे यांनी मनोगत व्यक्त केली.